नमस्कार, super and attractive rangolis या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय झटकीपट होणारी आणि अतिशय सुंदर अशी बेलपत्राची रांगोळी बघणार आहोत. तर एकदम कमी जागेत ही रांगोळी आपली बनवून तयार होईल. तर 5 ते 1 ठिपक्यांची रांगोळी आज आपण बघणार आहोत आणि अतिशय कमी वेळात व कमी जागेत बनवून आपली रांगोळी तयार होते. तर चला तर मग रांगोळी काढायला आपण सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला जे शेवटचा ठिपका आहे त्याच्या समोरचे जे 2 ठिपके त्याच्यावर आपण असा व्ही शेप काढून घ्यायचा आहे आणि तो व्ही शेप नंतर परत त्याच्या वरच्या ठिपक्याला आपल्याला ते जॉईंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यांच्यावर अशी रेष ओढून घ्यायची आहे. आता त्यानंतर त्याच्यासमोर जे तिरकस आपल्याला ठिपके दिसत आहेत त्यांच्यावर पण आपण अशा रेषा काढून घ्यायच्या आहे आणि त्यांना आपण असं जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते बेलपत्राचं जे पान आहे ते तयार होतं. तर अशा पद्धतीने एक साईडला आपले 3 बेलपत्र तयार झालेले आहेत. आता जसं खाली आपण टोकाचा ठिपका घेऊन व्ही शेप काढला होता तसंच आपल्याला इकडे पण सेम तोच शेप तयार करून घ्यायचा आहे. इकडे तुम्ही जे आजूबाजूचे टोकाचे पाच पाच ठिपके त्याच्यावरचे जे आजूबाजूचे टोकाचे ठिपके ते घेऊन पण व्ही शेप तयार करू शकता आणि त्याला समोरच्या ठिपक्याला जोडू शकतात. तर आता फक्त जो वरचा टोकाचा ठिपका आहे तो राहिलेला आहे, तर त्याच्यावर पण असंच सेम आपण हा मनीसारखा आकार तयार करून घेऊ. तर आता आपल्याला त्या 3 ठिपक्यांवर तुम्ही मागे केलं तसं रेष पण काढू शकतात किंवा इथे डायरेक्ट त्यांना जॉईंट करून असा परत मनीसारखा आकार देखील तयार करू शकतात. तर इकडे पहिले रेष काढून घ्यायची आपल्याला आणि मग त्यानंतर असंच सेम आपल्याला त्यांना आजूबाजूच्या ठिपक्यांना मनीचा आकार तयार करून जोडून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येकी साईडला आपले 3-3 बेलपत्र असे तयार होतील. तर बेलपत्राला 3 पानं असतात, तर त्यासाठी आता आजूबाजूला आपल्याला ठिपके काढून घ्यायचे, म्हणजे अजून एक आपलं बेलाचं पान ते तयार होऊन जाईल. म्हणजे बरोबर प्रत्येकी साईडला आपले बरोबर बेलपत्र तयार होतील. तर असे 2 ते 1 ठिपके आपल्याला काढून घ्यायचे. आता फक्त आपण त्यांना असं जॉईंट करून मनीसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अतिशय सोपी आणि सुंदर आपली ही बेलपत्राची रांगोळी भरून तयार होते. तर यामध्ये तुम्हाला कलर भरायचा असेल तर तुम्ही ग्रीन कलर देखील भरू शकतात, जो बेलपत्राचा असतो, किंवा तुमच्याकडे जे कलर उपलब्ध असतील ते तुम्ही यामध्ये भरू शकतात.
आणि रांगोळी दिसायला देखील खूप छान दिसते. मध्ये मी इकडे काहीच काढलेलं नाही आहे, कारण आपल्याला फक्त बेलपत्राचीच रांगोळी काढायची होती म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच आमचा Instagram ID super and attractive rangolis त्याला पण नक्की फॉलो करायला विसरू नका. त्याच्यावर पण आपण छान छान रांगोळ्या अपलोड करत राहतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you.